राज्य सरकारनं त्रिभाषा सक्तीचा शासन निर्णय मागं घेतल्याची घोषणा केली असली तरीसुद्धा डॉक्टर नरेंद्र जाधव समितीच्या माध्यमातून तिसऱ्या भाषेच्या सक्तीचा धोका अद्याप कायम असल्यानं हिंदी सक्तीविरोधातील चळवळीची धार अधिक तीव्र करण्याचा निर्धार समितीनं केला आहे, अशी माहिती दीपक पवार यांनी कोल्हापुरात माध्यमांशी बोलताना दिली. नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत महाराष्ट्र शासनानं 16 एप्रिल 2025 रोजी घेतलेल्या निर्णयानुसार मराठी आणि इंग्रजी माध्यमातील शाळांमध्ये पहिल्यापासून तिसऱ्या भाषेसाठी हिंदी अनिवार्य केली होती. या निर्णयाला शैक्षणिक क्षेत्रातून, नागरी समाजातून आणि विविध राजकीय पक्षांकडून तीव्र विरोध झाला. मराठी अभ्यास केंद्रानं 11 मे रोजी मुंबईत आयोजित केलेल्या सभेमध्ये या निर्णयामुळे मुलांवर होणारा अतिरिक्त अभ्यासताण, मराठी भाषेवरचा धोका आणि शैक्षणिक गैरसोयी याबाबत मुद्देसूद आक्षेप नोंदवले. वाढत्या विरोधानंतर सरकारनं 17 जूनला सुधारित शासन निर्णय जारी करत हिंदीऐवजी इतर भारतीय भाषांचा पर्याय उपलब्ध केला. तथापि या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर त्रिभाषा सक्तीविरोधात व्यापक लढा उभारण्यासाठी शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीची स्थापना करण्यात आली. समितीच्या वतीने 29 जून रोजी मुंबई मराठी पत्रकार संघात जाहीर सभा घेण्यात आली. याला अनेक प्रमुख राजकीय नेत्यांनी उपस्थिती लाभली.
याला विरोध करण्यासाठी म्हणून महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमध्ये शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीच्या वतीनं मी आणि माझे सहकारी जात आहोत. या निमित्ताने आज आम्ही कोल्हापुरात कालपासून आहोत. कोल्हापूर आणि सांगली या भागामध्ये लोकांच्या गाठीभेटी घेणं आणि वेगवेगळ्या ठिकाणच्या सभा घेणं हे करतो आहोत. पुढच्या महिन्या दीड महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या किमान 10 ते 15 जिल्ह्यांमध्ये जाऊन लोकांच्या सभा घेणं आणि केवळ तिसऱ्या भाषेच्या सक्तीचा नव्हे तर मातृभाषेतलं शिक्षण आणि महाराष्ट्रातल्या शिक्षणाची ढासळती स्थिती या सगळ्या मुद्द्यांविरुद्ध एकत्रितपणे लढा उभारण्याचं काम आम्ही करतोय. याला आम्ही सर्वसाधारणपणे महाराष्ट्र धर्माच्या पायावर उभा राहिलेला मराठी कारणाचं राजकारण असं म्हणतो आणि इतरही लढ्यांशी जोडून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे.